नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय. माझं नाव वैभव मोरे, मी कावेरीसाठी बीड जिल्हा पाहतो. आज आपण आहोत कांदेवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी. या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी यांनी आपलं कावेरी सीड्स या कंपनीचं नवीन जे वाण आलं होतं मार्केटमध्ये बंपर के सी एच एकशे बहात्तर हे वाण लावलेलं आहे यांनी. तर यांचा परिचय पूर्ण विचारून घेऊन यांना हे वाण कसं वाटतंय थोडक्यात सांगा. तुमचं नाव सांगा.
मुंदा हरी नामदेव कांदे, राहणार कांदेवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड. तर चांगलं वाहन आहे, एक पाकिट लावलं आहे आपण ह्यावेळेस.
हां
तर जिगजाग पद्धत बी ह्याची आणि एकनाला बळी कमी पडतं.
हो बोंड आहे. हम्म.
चांगलं साईज बी मोठी वाहन आहे.
बरं, तुमच्याकडे इतर वाहन आहेत त्या तुलनेत हे कसं वाटतंय तुम्हाला?
चांगले सहाशे एकोणसाठपेक्षा चांगलं आहे. सहाशे एकोणसाठ जे आहे पण त्याच्यापेक्षा साईज मोठी वाहन आहे.
बर बर इतर वाहनाच्या तुलनेत एकदम चांगलं वाटतं सर तुम्हाला. तर
डबल पाता लागते पण ह्याला.
पात्याची संख्या भरपूर आहे. उगवायला जर्मिनेशन कसं राहिलं?
उगायला चांगलं.
हे किती बाय किती अंतर आहे आपलं?
साडेचार बाय दोन,
साडेचार बाय दोन वर आहे. बरं, सध्या किती बोंड असेल असं वाटतंय तुम्हाला?
पन्नास साठ गुण आहे.
पन्नास सहा बोंड, पन्नास साठ बोंड आणि भरपूर अशी पाते.
हां,
तर थोडक्यात ह्या वाहनाबद्दल आपण खास गोष्टी जाणून घेऊया. तर हे वाहन जर बघितलं, कावेरी सीड्स कंपनीचं बंपर म्हणून वाहन आहे. थोडक्यात जर पाहायचं झालं तर याचं जर्मिनेशन सुद्धा एकदम चांगलं होतं. हे लागवडीचं अंतर यांचं जर विचार केला चार बाय साडेचार बाय दोन वर अंतर आहे. तर ह्या प्लॅन्टचा आपण बघू शकता बोंड साईज जर बघितली तुम्ही, एकदम मोठी बोंड साईज आहे आणि पाच पाकळ्याची बोंडाची संख्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आहे. तसंच दोन बोंडातील अंतर हे तुम्ही बघू शकता, एकदम जवळजवळ दोन बोंडातील अंतर आहे. आणि एका फळफांदीला जर विचार केला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ बोंड, तर सगळ्याच फळफांदीला तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त बोंड लागलेले आहेत. दुसरी गोष्ट, ह्याची फळफांदी जी आहे तिचं अंतर सुद्धा अतिशय कमी, म्हणजे एकदम जवळजवळ ह्याला फळफांदी लागली जाते आणि भरपूर असे फुलं आहेत. तसंच रोग कीड व रोगाला सुद्धा अत्यंत कमी बळी पडणार वाण आहे. तर तुम्ही इतर शेतकरी बांधवाला काय सांगू शकता या वाहनाबद्दल?
ते चांगलं लावायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
तर हे कावेरी सीडचं बंपर हे वाण येणाऱ्या हंगामामध्ये तुम्ही जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी लागवड करावी. याचा फायदा जर विचार केला इतर वाहनाच्या तुलनेत तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन देणार आहे आणि रोगाला सुद्धा किडीला सुद्धा एकदम कमी बळी पडणार वाण आहे.
एकनाला कमी बळी पडतो. हां.
हे शेतकऱ्याचे अनुभव आहेत. इथं जवळपास शेतकरी तुम्हाला असेल नंबर एक वाण आहेत. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी येणाऱ्या हंगामामध्ये कावेरी सीड्स या कंपनीचे बंपर हे आपल्या शेतात लावून जास्तीत जास्त उत्पादन घ्यावं, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.